शालू नेसून कटपदराचा, हार गळ्यात हा मोत्याचा. शालू नेसून कटपदराचा, हार गळ्यात हा मोत्याचा. पायात पैंजण केसात गजरा शोभे मोगऱ्याचा. साज शृंगार करून राधे जोडीला येते. साज शृंगार करून राधे जोडीला येते. पावडर लाली लावून गाली कुंकू कपाळी लाविते. पावडर लाली लावून गाली कुंकू कपाळी लाविते. थांबा थांबा ग पोरीनो, तुमच्या जोडीला येते. थांबा थांबा ग पोरीनो, तुमच्या जोडीला येते. पावडर लाली लावून गाली कुंकू कपाळी लाविते. पावडर लाली लावून गाली कुंकू कपाळी लाविते.
पहिला
बाई ग.
एवढी नाचलीस?
हा मग
पिन पिन निघस्तव नाचली तर.
येडी आहेस की आता? मी काय म्हणते का,
होय तर तू शानी.
काय ग मावशी, एवढा उशीर केलास?
अगं एवढं लगबग एवढा उशीर? अगं माझ्या नवऱ्याचं मोडलं ग.
काय
अगं पाय
मावशी, असं तरी बोल नको, लोकांना काय ते वेगळंच वाटायचं.
झालं, पुढचं ऐका तरी ना.
म्हण म्हण.
माझ्या नवऱ्याचं मोडलं ग, मोडलं ना, आणि झाली मी त्याला करीत होते.
हा, कळलं ते. होय. काय
अगं मालिश.
अगं मावशी, परत अर्धा गट.
काय झालं? अगं मा- मी मालिश करत होते आणि झालं माझा बरा वाटला.
काय?
अगं हात हात मेला मेला पानचट पोरी. हा
पानसट पोरी काय पानसट पोरी? तू ब- पूर्णपणे बोलत जा ना मग.
पुढचं ऐका जरा.
पटापट बोलत जा.
तू वराटीस कोणची व कोणची व?
तुझ्यावर तुझ्यावर कुठल्या राजान पकडला ही राधा
ए राधे मला सोड, राधे मला सोडा, राधे सोड.
मावशी
इथं आहे.
नाही काय मला वाटतं तू इकडं.
नाही नाही,
हा हा सोड राधे मला सोड, राधे मला सोड. तू
पकडलं, मला पण पकड.
का तू मला का नेते मागं?
तू माझ्या नादाला लागूच नको.
बघा, तू मला सोड.
ए तिला सांभाळून ठेवा.
माझ्या नादाला लागू नकोस, नावाची चंद्र आहे मी.
मी काय म्हणते, तुम्ही दोघी भांडण करा, मी बसते मागे.
ए राधे
बस बस, मला बघायची आहे बसलेली.
ए तुमचं भांडायचं बिंडायचं राहू दे, मावशी सांग पुढचं सांग.
काय झालं?
एवढा उशीर हे झाला, तुझ्या नवऱ्याचा मोडला बिडला सगळं झालं. मला एक सांग, तू सारखी सारखी भांडणं काय करत असतेस?
काय ग झाली मी भांडणं करते.
बेटा माझ्यासोबत का भांडण केलंस?
झालं मी भांड.
तुला पण राधे सांगितलं नी, मला पण सांगितलं नी.
अगं काय सांगू, सकाळ सकाळ येतात ना बायका.
आता तुला कोणी सांगितलं का?
हे बघ मला हिने सांगितलं.
मला ही राधेची सासू आहे, ती माझ्याकडे चहा प्यायला येते ना सकाळी, ती सांगत होती.
हा ये बरोबर बाय, एकीमेकीला सांगत असतात ना.
अगं मला नाही सांगितलं नी, माझ्या पाच पाच सासूवांना सांगितलं.
मग कोणा सांगितलं? पाच पाच सासवा?
मग
त्या पाच पाच सासवा सगळीकडे सांगत फिरलं बघ.
बाय बाय मग नवरा किती तुला?
एकच आहे. तुला पण तोच कसा प्रश्न पडतो कळत नाही मला.
तू बोलतेस अशी.
पाच सासवा आणि एक नवरा.
होय होय, पाच सासरं हाय, पाच सासरं आहे.
सासरं पण आहेत आणि पाच सासवा पण आहेत, म्हणजे तुला एका एक पाच सासवा.
हा पाच सासरं. होय तर. हा
म्हणजे याची खाल्ली चिरडली तर,
मावशे
खाल्ली एक नंबरची सासू चिरडली तर
तू गप राहा, काय पण आलतू फालतू बोल नकोस, मला हसा येतं.
हो काय?
मग
तुझ्याकडे सगळं पाच पाच आहे बघ.
सगळं पाच पाच आहे, नवरा एकच आहे काय?
फक्त नवरा एकच आहे.
ते ते तर कशाला ठेवलंस?
तो पण पाच करायचं.
ते पण नाही तर काय.
आता काय फुकट आहे ना, एकावर एक फ्री, तर तू
काय
हा
पाच पाच नवरा घेऊन फिरते,
सासू भेटली ना. तुझा काय भरोसा केला पण असतस.
ए
तर तुला एक पण भेटत नाही तो बघ.
अरे मला करायचंच नाही.
ए बाई जरा गप बसतेस काय? जिभे कापून टाकीन तुझी.
ए थांबा.
हा
का बघू
ए मावशी, ए थांब ग चंद्रा, मी काय विचारलं तर काकूशी भांडण का केलं?
तिला समजावून ठेवा, सांगते ना, ऐक ना.
हा सांग.
तर काय झालं माहितीये का?
काय?
काय झालं?
आता सकाळी पहाटे पहाटे उठले आणि चहा पाणी आण म्हटलं तर तिच्या तिकडे कोण आली?
हा कोण
कोण आली?
अगं तुमची ठामाका ठामाकू धावत आली आणि मला म्हणते कशी,
अरे थांबा काकू ग.
काय?
कशी?
अगं ए, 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 ए मावशे.
मग मावशीच म्हणणार, अजून काय म्हणणार?
अगं मावशी हाक मारल्याबरोबर माझे पान कान आले की नाही?
हा
का ग मावशी असं का?
का ग? अगं मला काय म्हटले माहितीये काय?
काय
अगं हे मावशे, तुझा नवरा कुठं गेला?
मग काय म्हणाली?
मग विचारलं ना नवऱ्याला.
अगं मग नवरा कुठं गेला विचारलं बरोबर मी घाबरले की नाही?
का?
म्हणून मीच बायला विचारलं, बाय माझ्या नवऱ्याने केला तरी काय?
मग कशी?
तर मला म्हणते कशी, मावशी तुझ्या नवऱ्याला सांगून ठेव, दररोज सकाळी दारू पिऊन येतो आणि आम्हा बायकांना शिव्या देतो, एक दिवस बघून बघून घेऊ नाही त्याची गुटलीच करून टाकू.
काय
अगं गुटली करून टाकू. आता गुटली करून टाकल्याबरोबर माझे पान परत कानावर पान आणले की नाही?
होय.
मी तिला काय म्हटलं, बाय त्याच्या वतीने मी तुझी माफी मागते.
हा होय होय होय.
आता ह्याच्यात विषय संपला की नाही? काय विषय संपला की नाही? वर मला तोंड सोडून काय म्हणते माहितीये काय?
काय
अगं हे मावशे, तू माझ्या कोंबड्या चोरल्यास.
काय कोंबड्या चोरून चोरून कोंबड्या चोरल्या, दाग दागिना तरी चोरायचा.
हा मग ए बाय मी चोर वाटते काय?
अगं मावशी,
मावशी नाही ग.
तिला समजावून ठेवा ना, दात पाडून टाकीन.
अगं थांब ग चंद्रा.
हा माझ्या नादाला लागून टाकीन आडवी करून.
कर बघू ग कर.
ए राधे तिला लांबच ठेवा, आधीच सांगते. हा
चंद्रा.
काय त्या कोंबड्या चोरल्या ते सांग आता पटकन.
हा मग ती मला म्हटली, मावशी तू माझ्या कोंबड्या चोरल्यास.
होय.
आता मारल्या हिच्या कोंबड्या चोरू कशाला, माझ्याकडे दहा पंधरा पडलेले आहेत.
किती?
दहा पंधरा.
दहा पंधरा कोंबड्या सांभाळते
हा मग
आपण चोरूनच आणले असतील.
बाय चोरून.
ए पोरी, तू काय शिटा काढायला येतेस काय तिथं?
आता ही बहिणी काय झालं? हो.
हा
जा घेऊन, तिला काम नाही तसं पण दुसरं घेऊन जा.
काम नाही यायचंय ना बाय, चल उद्यापासून लावता कामाला तुला. हा चार गुरे त्यांची पण शेणा काढ. काय एका मालीच्या मनी वाटतात मला, यांच्या नादा लागायलाच नको. तर काय झालं माहितीये का? मला म्हणली मावशी तू माझ्या कोंबड्या चोरल्यास, आता मारल्या हिच्या कोंबड्या चोरू कशाला, माझ्याकडे दहा पंधरा पडलेले आहेत.
हा
आणि लागली तानतान करायला, लागली तानतान आईच्या भन कसं काय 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 बोलायला लागली मला.
मग काय केलं? हा काय काय बोललीस
मी म्हटलं रांड तानतान करतीस कशाला? मी म्हटलं रांड तनतन करतीस कशाला?
मावशी? तू शिवी दिलीस ना, आता काय बोललीस मग?
मी कधी शिवी दिली नाही बा बाई मी मग बाईला माहिती आहे बघ माझ्या बाजूने
अगं मावशी ओवी दिलीस.
तुला बरं माहितीये ओव्या
सगळे.
अरे मग म्हणजेच काय, मी लाडकी ना.
सगळ्या.
बघ माझी लाडकी आहे.
काय मोठा लाडकी, तर घेऊन जा घरात त्याला.
तर तू मोठा आहे.
तर काय लाडकी बाई, लाडकी बाई.
ए बाई तुझा जरा तोंड ग बंद कर,
लयच जलते मावशी.
तर काय तुझ्यावर
लय जलते.
मावशी लाडक्या बहीण लाडक्या बहिणीचे पैसे हिला
जळण्यासारखं आहे तरी काय
हे बघ डोळ्या गाणं करापली बघ कशी
देतेस की काय?
बाई? मी नाही कर पाहिजे बाई.
नाही करपत काय? हा दिसतंय दिसत ते मेकअपच्या खाली झाकून गेले सगळं.
माझं तसं पाच सासवा पाच सासरं ना, तसं माझ्या पाच मैत्रिणी पण आहेत, पाच सासरं पण आहेत, पाच गाड्या पण आहेत, पाच मैत्रिणी पण आहेत.
हा पाच सासवा पण आहेत, पाच सासरं पण आहेत, पाच गा होय गाड्या ठेवा जागा आहे काय?
म्हणजे म्हणजे आहे भरपूर आहे.
नाही ना, भरपूर आहे.
तुला पण ठेवीन, ये तू चल.
मला चल घेऊनच चल, उचलून नेतेस का मला?
तर काय एवढा रेडा माझ्या उचलणार आहे?
आता सांगितलं तर तुला पण जाऊ दे. हा
तर पुढं काय झालं तसा?
पुढं काय झालं, लागली तनतन करायला.
हा तू शिवी देऊ नकोसा.
म्हटलं लांड तनतन करतीस कशाला? अगं मी शिवी नाही देत, उभी देते, मी सांगितलं ना मगासपासून.
हा मावशी पुढचं सांग काय झालं?
आणि लागली तनतन करायला. म्हटलं लांड तनतन करतीस कशाला? आजपर्यंत पंच्याऐंशी गाव फिरले, नवऱ्याच्या मागण्या पाच पोरी काढल्या पण कोणी पट नाही म्हटलं.
काय
किती
पाच पोरी. अगं ये मुसाड्यानो, ये अगं नवऱ्याच्या मागण्या म्हणजे नवरा नसताना डिलिव्हरी झाली.
पाटणं? अच्छा,
कशी म्हणजे पा- नवरा नसताना डिलिव्हरी झाली.
हा मग अगं म्हणजे कामावर गेला होता ना,
मग नवरा कुठं गेलेला तेव्हा? अच्छा, एवढ्या एवढ्या पोरी झाल्या तेव्हा सगळ्या कामावरतीच होता.
पोरी झाल्या का काम होता.
अच्छा,
आता सांगितलं असतं तुला पण जाऊ दे. पाच पाच सासू आहेत ना, त्यांची टाकून शिवाय हा काय म्हटलं मी?
राहू दे, नको सांगू सांग.
काय म्हटलं?
तुझा नवऱ्याचा मोडला.
दे अशी लावून. हा तर लागत तनतन काय?
डिलिव्हरी झाली तेव्हा नवरा कामावर होता.
ए बाय तुला काय एवढं चांभारचा पोचा करायचे आहे?
मला हसू काय येतं मला समजत नाही.
तू गाण्याला गाण्यात का हसतेस काय? ती खुल्याने हसना, मिशीतल्या मिशीत काय हसत बसतीस?
काय मिशी? मला कुठं मिशी? मिशी तुला.
मला मिशी दाखव.
ठीक आता काढली अशी.
हा जाऊ दे जाऊ दे. हा त्यामुळे म्हटलंय गोकुलनगरीची अवदसा म्हणतात ना, ती हीच मावशी.
हा
त्यामुळे त्या मावशी नादाला काय लागू नको. आता ह्याच्यात माझं काय चुकलं काय?
जरा पण नाही मावशी.
नाही ना चुकलं?
तू बरोबरच आहे.
त्यांना विचार.
माझं चुकलं ह्याच्यात? अजिबात नाही ना? काय ग बाय, नाही ना चुकलं?
अगं काय हसताय?
हा तुझं बरं का लक्ष असते सगळ्या?
अगं हे बघ असं केलं की दिसतंय.
आणि हा
असं केलं की दिसतंय.
हा
असं नाही केलं का सगळं कालोखच दिसतो तो.
अगं तो कालोखात बरा आहे, असं बघूच नको तू.
अगं असं मगाशी तुला पण बघत होती ना, असं हात केलं ना तेव्हा दिसली.
हा असंच लोकांच्या घरात डोकावून बघतेस ना, म्हणून ती अशी तुझी परिस्थिती आहे.
आणि मी डोकायला, मी सकाळी उशिरा उठते, मला वेळ नाही तेवढा.
किती वाजता उठतेस?
बारा वाजता सकाळ नाही झाली.
अरे बारा वाजता.
मी दुपारी उठते.
ती दुपार झाली.
बारा वाजता उठते आणि मी सकाळी उठते म्हणते.
नाही चुकून बोलली, बारा वाजता दुपारी उठते.
चुकून चुकलीस का? कशाला हाका मारलीत काय?
अगं मावशी आज मथुरेचा बाजार, मथुरे बाजारी जायचं म्हणून तुला हाक मारली.
अगं एवढंच ना, आता मी आले की जावे का आपण?
हो
चल तर मग.
अरे थांबा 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 थांबा.
आता काय झालं?
ए बाई, तू काय बोलूच नको ना, दे ना सनकल लावून अशी.
दे बघू.
तू माझ्याकडे येऊच नको. काय तर लांबून कर एवढे अंग.
ही राधा मध्ये येते ना म्हणून तू तिकडे जातोय.
काय करशील बरं राधा बाजूला कर. ये बा झाली बाजूला, काय करशील?
राधे हो बाजूला, राधे बाजूला हो.
राधे बाजूला हो. काय करशील?
बस झाला.
काय कर?
एवढी घाबरतेस तर बोलतेस कशाला कळत नाही मला.
हे बघ राधा बाजूला कर, हे बघ हे बघ बघ. तर काय करतेस ते? तर काय झालं?
झाली घाबरतेस एवढी कशा बोलतेस तू?
मी घाबरीन आणि तुला
आता थांबवलंस का ते सांग. एक तर आधीच बाजाराला जायला उशीर होतोय, माझ्या पाच पाच सासवा माझी वाट बघतात.
आता जरा ऐकून घे ना, तर सांगितलं जाऊ दे.
अगं मावशी, त्यांना गप्पा मारायची, तू बोल लवकर.
मग पाच पाच सासवा आहेत माझ्या.
ऐक तर, अगं आता मथुरच्या बाजाराला जायचंय खरं, पण कुणी काय घेतलंय कुणी काय नेसलंय सांगितलं पाहिजे ना.
हा.
मावशी, सांगायलाच पाहिजे का ग?
काय ग? अगं मग सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय मालाची विक्री कशी होणार बरं?
बरं मावशी, सांगा चंदा, तूच पाच सासूवाली.
कोण सांगतंय?